बोलतात ना की त्या प्रसंगातून आम्हाला गणपती बाप्पाने बाहेर काढलं. मग इथे जे एवढे गणपती बाप्पा सजतात ना, जे आम्ही बनवतो, ते बनवण्यामागे आमचं इंटेन्शन एवढंच असते की हा प्रत्येक बाप्पा आपल्या घरातला आहे, हा माझ्या घरातला आहे, हा माझ्या घरातच बसणार आहे. त्याच एका इंटेन्शनने आम्ही ते सजवतो. म्हणजे आम्ही चिंतामणीला जेव्हा सजवतो ना, की चिंतामणी चिंतामणी दिसला पाहिजे. ज्वेलरी वर्क नसतो त्याला, काही नसतो, पण ना तो एक आकार असतो, ते डोळे असतात.
खरंय खरंय.
एकदा स्टार्ट केलं ना तर तुम्हाला केल्याशिवाय म्हणजे राहवत नाही, अशातला भाग आहे. मग विकलं, जितके पैसे आले ना तितक्या पैशांचं हे मंडप वगैरे उभारलं. देवाच्या कृपेने आम्हाला आमची हक्काची जागा मिळाली यावर्षी.
खरंय.
आणि मग ह्याला म्हटलं की थोडंसं का होईना आपण सुरुवात करूया, थांबूया नको, पुढच्या वर्षी अजून मोठं करू, पुन्हा लालबागमध्ये जाऊ, पण सोडायचं नाही काही झालं तरी. आलेल्या मातीच्या मूर्त्यांचे की त्यांना अनुभव नव्हता आणि त्यांनी मातीच्या मूर्त्या बुक केल्या, घेऊन जाताना रस्त्यामध्ये त्या खंडित झाल्या.
खरंय खरं.
3-4 कस्टमर अक्षरशः माझ्या दुकानात रडले होते की मूर्ती बघून इतकं त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आणि त्यांना बघून आम्हाला रडायला आलं होतं.
खरंय. हा अनुभवच वेगळा असतो मुळात.
असं
बाहेरच्या देशात सुद्धा आपले मराठी माणसे ती खूप लोक व्यवसाय करतात बाहेरच्या देशात, ते सुद्धा मूर्त्या इथून घेऊन जातात.
खरंय. कधीपासून हा शॉप म्हणजे तुम्ही उघडला त्याच्यापासून आतापर्यंत काय तुमच्याकडे म्हणजे ग्राहकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
की प्रभादेवीकर आणि वरळीकर हे जे दोन आहेत ना यांचा उत्तम रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे
नमस्कार मंडळी, मी Nikhil Chavan आपलं स्वागत करतो Nikhil Chavan Originals या आपल्या युट्यूब चॅनलसाठी. खरं तर गणपतीचे दिवस आहेत आणि या गणपतीच्या दिवसांमध्ये म्हणजे माझ्या शाळेच्या किंवा आपल्या सर्वांच्या शाळा सुटल्यानंतर, आपण शाळेत असताना ज्यावेळेस शाळा सुटल्यानंतर असे काही गणपतीचे मंडप आपल्याला दिसतात, तासन तास गणपतीच्या मूर्त्या बघत राहणं आणि त्याच्यात जो मिळणारा आनंद आहे तो खरंच शब्दात वर्णन करता येणार नाही. तर मंडळी, आज आपण भेटणार आहोत अशा एका कलाकाराला की ज्याच्या मूर्त्यांमध्ये फक्त मातीचा आकार नसतो, तर असतो भक्ती, श्रद्धा आणि निष्ठेचा जिवंत अनुभव. आज आपल्यासोबत आहेत चिंतामणी कला केंद्राचे प्रथमेश पिंगळे. नमस्कार. आज त्यांच्याशी आपण या सबंध गणपतीच्या काळामध्ये जे प्रमुख आकर्षणाचं केंद्रबिंदू असतं ते म्हणजे लाडक्या गणरायाच्या मूर्त्या. तर त्या गणरायाच्या मूर्त्यांमध्ये जो जिवंतपणा साकारण्याचं जे काम करतात ते आहेत प्रथमेश पिंगळे. आपण त्यांच्याशी आज खास बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
मला थोडक्यात तुमच्या या सगळ्या गणपतीच्या मूर्त्यांच्या बद्दल पार्श्वभूमी जाणून घ्यायला नक्की आवडेल, आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला नक्की आवडेल. कधीपासून तुम्ही हे गणपतीच्या मूर्त्यांचं काम करताय?
पहिला मी तुमच्या युट्यूब चॅनलचे धन्यवाद मानतो की तुम्ही इथे आलात आणि आमचं चिंतामणी कला केंद्र आहे ते पूर्ण आता जगभरामध्ये तुम्ही प्रसिद्ध करताय, त्यासाठी तुमचे धन्यवाद.
दुसरी गोष्ट अशी की मी सुद्धा एक युट्यूबर आहे.
हा, <laughs> छान छान.
मी सांगतो म्हणजे मी युट्यूब क्षेत्रात होतो.
हा,
युट्यूब क्षेत्रात आम्ही गणपतीच्या व्हिडिओ वगैरे बनवायचो पहिला. त्याच्यानंतर मला ही आवड निर्माण झाली की आपण सुद्धा करूया, कारण आपल्याकडे कला आहे तर आपण का नाही करायची.
अगदी अगदी
मग युट्यूब चालू ठेवून आम्ही हे सुरू केलं की आपण हे चालू करूया, की आपण पण गणपतीच्या मूर्त्या बनवूया. त्यामध्ये माझी वाईफ आहे, त्या वाईफने मला म्हणजे माझ्या बायकोने मला खूप साथ दिली.
अगदी खरंय.
की बोलतात ना की हे सगळं उभं करण्यासाठी बायकोची साथ पाहिजे, तुम्हाला बायकोची साथ लाभली.
खरंच खरं खूप मोठी गोष्ट आहे ही.
हा, आणि आम्ही इथपर्यंत आता पोहोचलोय. सुरुवात म्हणजे लालबाग पासून आहे. लालबागमध्ये आम्ही खूप चांगल्या प्रकारे मूर्त्या बनवायचो, सजवायचो, लोकांना त्या आवडायच्या. जर तुम्ही माझा कारखाना नीट पाहिला तर माझ्याकडे 3 तुऱ्यांचा फेटा, जी स्पेशालिटी आहे आमची, ती पहिल्या वर्षापासून आतापर्यंत आहे.
अगदी. म्हणजे कधीपासून करताय तुम्ही हे?
2021 जेव्हा कोविडचा काळ होता, म्हणजे मी स्वतः एक कलाकार आहे, म्हणजे नाटक क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो, मी आणि माझी बायको. तर आम्ही कलाकार असल्यामुळे त्यावेळी कोविड असं होतं की सगळ्यांची कामं बंद पडलेली.
खरंय.
तर नेमकं काय करायचं, त्यावेळी खूप लोकांनी सुसाईड अटेम्प्ट केले, सगळ्या गोष्टी झाल्या. मग बोलतात ना, आपल्याही मनात तसे विचार येत होते, वातावरण तसं झालेलं.
हा, ते वातावरणच एकूण तसं होतं.
मग काय करायचं, शेवटी आम्हाला गणरायाने हाक दिली की बाबा कुठेही जाऊ नको, तू माझ्याकडे ये. आणि त्यावेळी बोलतात ना की लालबागमध्ये सहजा जागा नाही मिळत गणपतीसाठी, जागा आम्हाला सहज मिळाली, गणपती बाप्पा सहज आमच्या दुकानात आले. आणि पहिलंच वर्ष होतं, कृपाच आहे गणपती.
ही कृपाच आहे म्हणजे एकूण. आणि तुम्ही सांगताय तर त्यावेळेस तुमच्या चेहऱ्याचे भाव तितकेच खरंच ते हे सगळं दिसतंय आम्हाला.
हा, कारण बोलतात ना की त्या प्रसंगातून आम्हाला गणपती बाप्पाने बाहेर काढलं. मग तिथे जे एवढे गणपती बाप्पा सजतात ना, जे आम्ही बनवतो, ते बनवण्यामागे आमचं इंटेन्शन एवढंच असतं की हा प्रत्येक बाप्पा आपल्या घरातला आहे, हा माझ्या घरातला आहे, हा माझ्या घरातच बसणार आहे. त्याच एका इंटेन्शनने आम्ही ते सजवतो. म्हणजे कुठल्या गणपती बाप्पाला सजवताना काचकूच, त्याने आपल्याला 500 कमी दिलेत, 1000 कमी दिलेत म्हणून त्याला कमी सजवा, आम्ही आमच्या इथे असं काही नसतं. जेवढी त्याला गरज आहे सजण्याची त्याला आम्ही सगळं सजवतोच, मनापासून सजवतो.
अगदी अगदी मनापासून हे सगळं करता.
हा
मला सांगा प्रथमेशजी, हे मूर्त्या बनवण्याचं जे काही काम तुम्ही हाती घेतलंय हे कधीपासून करता आणि याला वारसा आहे का तुमच्या घरामध्ये?
हा, नाही नाही, वारसा नाही याच्यामध्ये. मी आणि माझी बायको आम्ही सुरुवात केली याच्यात. मला माझ्या बायकोला जास्त आवड होती या गोष्टीची, की ती बोलली मला करायचं आहे. तर हे करण्यासाठी एक भांडवल उभं करावं लागतं. तर माझी पहिल्याला मान्यता नव्हती की कारण कमीत कमी तरी 5 ते 6 लाख रुपये याच्यात इन्व्हेस्ट करावेच लागतात आपल्याला.
खरंय.
पण तिची जिद्द होती, ती दुसऱ्याच्या कारखान्यामध्ये 1 मूर्त्या, 2 मूर्त्या, 3 मूर्त्या, म्हणजे पहिल्या वर्षी तिने फक्त 20 मूर्त्या विकल्यात, दुसऱ्या वर्षी तिने 40 विकल्या आणि थर्ड इयरला मला असं झालं की नाही आता आपण चालू करूया.
एक ताकद तर डोक्यात आली की बाबा हे आपण करू शकतो.
हा, की नाही करूया, ती करते एवढी मेहनत घेते, मग तिच्यासाठी मी केलं. आणि मग फायनली आम्ही ती लालबागमध्ये जागा विकत घेतली, ज्यावेळी कोविडचा काळ चालू होता. बोलतात ना की सुरुवात तिने केली, पण देवाने आम्हाला तेव्हा सावरलं की इकडे या, हे काम करा. मी तुम्हाला खोटं वाटेल की त्या दिवशी आमच्या 200 प्लस मूर्त्या सेलिंग झालेल्या लालबागमध्ये.
खूप मोठी गोष्ट आहे.
ह्या फर्स्ट इयरमध्ये या गोष्टी होत नाही, कमीत कमी 50 ते 60 जातात, पण आमच्या 200 प्लस झालेल्या. मग तेव्हापासून आम्ही कामावर फोकस करतो. ही गणपती बाप्पाच्या कामामध्ये कुठेच काचकूच नाही करत. काही झालं तरी ती मूर्ती जेव्हा इथून बाहेर जाते ना, ती चांगल्या प्रकारे प्रत्येक भाविकाच्या घरात पोचली पाहिजे. बस एवढाच आमचा आनंद आहे.
म्हणजे गणरायाबद्दल आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक भावनिक विषय आहे.
भावनिक हा विषय आहे.
आणि त्या मूर्त्या घडवत असताना तुम्हाला नेमकी काय भावना असते?
भावना म्हणजे आता जेव्हा आम्ही गणपती हा लालबागचा राजा आहे, म्हणजे आमचं स्पेशल हा लालबागचा राजा, की जर तुम्ही लालबागचा राजा बसाल, जो कट टू कट तिकडे फेस बसतो लालबागच्या राजाचा, सेम फेस आहे हा.
हा, त्या पाठीमागे तेच बघतोय आपण, आल्या आल्या तेच दर्शन झालं.
तर लालबागच्या राजाची आमची वेगळी भावना आहे की जेव्हा आम्ही गणपती बाप्पा सजवतो, बनवतो, म्हणजे हा लालबागचा राजा जेव्हा आमच्या दुकानात आला तेव्हा आम्ही फक्त त्याच्याकडेच पाहत बसलेलो की आता इथे एवढे गणपती बाप्पा बसलेले, खूप बाप्पा आहेत, पण शेवटी राजा राजा असतो, तो राजाच्या जागी जाऊन बसतो.
खरंय खरंय. ते आल्या आल्या म्हणजे दर्शनी भागातच तो गणरायाचं दर्शन होतं.
हा, दर्शनी भागात आहे. म्हणजे आम्ही स्वतः सुद्धा आमच्याकडे ना कपडे खूप आहेत, म्हणजे ज्वेलरीचं सामान आहे, पण बोलतात ना आमच्या दोघांच्या मनात राजाला मला वेगळा सजवायचा आहे, राजा राजाच दिसला पाहिजे, म्हणून अजूनपर्यंत तो सजला नाही. म्हणजे राजाने स्वतःसाठी वेळ घेतला, राजाने स्वतःसाठी बाकडा घेतला, राजाने स्वतःला सजवून घेतोय. म्हणजे हा गणपती बाप्पा पहिला त्या डेस्कवर होता, नंतर त्यांनी स्वतःचा बाकडा घेतला, पण तो कुठल्याच ठिकाणी तो गेला नाही. मी राजा आहे. म्हणजे लालबागच्या राजाची जी आपण ख्याती बोलतो ना, ती खरंच आहे, राजासारखाच आहे तो.
खरंय खरंय. ते राजासारखंच सगळं वातावरण तुम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करताय.
हा, देण्याचा प्रयत्न करतोय. बरेचसे कस्टमर आले की आम्हाला राजा पाहिजे, मी बोललो देणार, पण पहिला त्याला सजू द्या. तोपर्यंत तुम्हाला खोटं वाटेल की आम्ही एकही पावती राजाची अजून नाही बनवली.
अच्छा,
पहिला त्याला सजू द्या, सजल्यानंतर तुम्हाला आवडेल की तेव्हा आपल्या डोळ्यात पाणी येईल की बाबा काय किती सुंदर सजवलं राजाने.
ती भावनाच फार वेगळी असते.
वेगळी असते. हा
आणि मुळात कलाकार, कारण मी स्वतः कॅलिग्राफी या सगळ्या गोष्टी करतो, मी स्वतः ग्राफिक डिझायनर आहे, त्यामुळे मला माहिती आहे की कलेच्या संदर्भामध्ये अर्थात ते कलेची देवता म्हणून आपण गणरायाकडे बघतो.
हा, बघतो. बरोबर
मला सांगा, भगवंत बुद्धिदाता आहे, ही बुद्धी किंवा यामध्ये यातच करिअर करावं, ही कल्पना तुम्हाला कुठून सुचली?
बरोबर. पण माझ्या बायकोमुळे.
हे मगातपासून श्रोते हो, मगातपासून मी जसा व्हिडिओ सुरू झालाय तसे प्रथमेशजी त्यांच्या अर्धांगिनीचं कायम उल्लेख करताय.
<laughs> बायको आहे, बायको याच्यामध्ये. हा. नाही, नाही, नाही. लगेच.
मला त्यांच्याशीही बोलायला आवडणार आहे. आपण काही काळानंतर त्यांना देखील आपण या व्हिडिओ मध्ये आपण घेणार आहोत. आता हा प्रभादेवीमध्ये आहे, म्हणजे बाहेर बोर्डच असा आहे की लालबाग चिंचपोकळीचा चिंतामणी आता प्रभादेवीमध्ये.
प्रभादेवीमध्ये. हा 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 हा.
मग तुमची सुरुवात तिथून झाली, तुम्ही राहायला तिथेच?
नाही नाही, मी राहायला प्रभादेवीमध्येच.
हा,
ती राहायला लालबागमध्ये होती.
अच्छा,
तर तिला माहिती होती की लालबागचा क्राऊड काय असतो, लालबागमध्ये गणपती काय असतो.
हा,
तिने मला सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत.
तर प्रथमेशजींचा मुलाखत घेण्याच्या ऐवजी मला असं वाटायला लागलं की त्यांचीच मुलाखत घ्यायला हवी होती.
तिची घ्या. हा.
पण खरंच कारण या म्हणजे ज्या पद्धतीनं एक नवरा बायकोमध्ये, पती पत्नीमध्ये एक मैत्रीची भावना असते, त्या भावनेतनं आपण एकमेकाला उभं करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि फार कमी ठिकाणी बघायला मिळतं.
भावना आहे. नाही नाही.
तुमच्या या सगळ्या व्यवसायाच्या मागं तुमची पत्नी अगदी खंबीरपणे उभी आहे, यासाठी खरंच आमच्या मनामध्ये एक आदराचं स्थान त्यांच्याबद्दल निर्माण झालेलं आहे.
हा.
प्रत्येक गणपतीची मूर्ती ही वेगळी असते, ती सजवत असताना तुम्ही अगदी जीव ओतून त्यामध्ये काम करता.
वेगळी असते. जीव ओतून सजवतो. बरोबर.
असे कोणते जिवंत अनुभव किंवा तुम्हाला असे कुठले अनुभव आलेत की एखादी मूर्ती सजवताना त्याच्यामध्ये अजून काहीतरी करायचं राहून गेलं, ती मूर्ती बाहेर गेल्यानंतर?
चिंतामणी, म्हणजे आमच्या कला केंद्राचं नाव चिंतामणीच आहे, चिंतामणी कला केंद्र आहे.
हा.
या वर्षीचं दुःख आहे आम्हाला की चिंतामणीची 2 फुटाची जी मूर्ती आहे ती आम्हाला अजून सापडलेली नाही किंवा आम्ही शोधतोय पूर्ण मार्केटमध्ये हवी तशी. कारण आम्हाला राजा भेटला, पण चिंतामणी हे पूर्ण लालबागचं आणि चिंचपोकळीचं पण श्रद्धास्थान आहे, आकर्षण आहे.
आकर्षण पण आहे.
मग आम्ही चिंतामणीला जेव्हा सजवतो ना की चिंतामणी चिंतामणी दिसला पाहिजे. ज्वेलरी वर्क नसतो त्याला, काही नसतो, पण ना तो एक आकार असतो, ते डोळे असतात.
खरंय खरंय.
जेव्हा आपण चिंतामणीचा चेहरा बघतो, आता यावर्षी चेंज होणार आहे, पण आपण जेव्हा चिंतामणीचा चेहरा बदलल्यात बदलले बदलल्यात, तर त्या चिंतामणीचा आपण चेहरा बघतो तेव्हा आपण बघतो ना हा वेगळा पाहिजे.
त्याचे मूर्तिकार पण मला वाटतं बदललेले आहेत.
म्हणजे आमचं पण तेच आहे की ज्यावेळी चिंतामणी आमच्या दुकानात येईल, ते बाप्पाचीच कृपा, तो येईल. म्हणजे आम्ही थांबलो आहे की त्या चिंतामणीसाठी आम्ही थांबलो, तो येईल. पण जेव्हा तो येईल ना, त्याला एकही गोष्ट आम्ही सजवताना मागे पुढे बघत नाही. मग कस्टमरने आम्हाला त्याचे पैसे कमी दिले तरी चालतील, पण तो चांगला सजून दुकानाच्या बाहेर गेला पाहिजे.
किंवा एक सेवा म्हणूनच तुम्ही या व्यवसायाकडे बघताय, उत्पन्नाचं साधन म्हणून फार कमी लोक याकडे बघतात, त्यापैकी तुम्ही एक आहात.
व्यवसायाकडे बघतो. हा. नाही नाही नाही. हा. उत्पन्न तो देतो आपल्याला.
हा,
आपण त्याच्याकडे कमी मागितलं की तो जास्तच देतो.
खरंय खरंय.
जास्तची अपेक्षा ठेवली तो आपल्याला कधी देतच नाही.
नाही, खरंय खरंय.
हे देवाचं एक गणितच आहे.
नाही म्हणजे मी ही मुलाखत, हा पॉडकास्ट सुरू करतानाच जे सुरुवातीपासून जे तुमचे जे भाव आहेत ना, ते जराही मंडळी बदललेले नाहीत.
हा.
किंबहुना प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला ते ज्या पद्धतीने उत्तर देत आहेत ना, की खरंच ते खरंच. आणि तो मुळात हाडाचा कलाकार जो असतो ना, तो ज्या पद्धतीने काम करतोय त्यांच्याकडे बघून त्यांच्याशी बोलताना, बातचीत करताना आम्हाला नक्कीच ते बघायला मिळतंय. मला असं वाटतं की अगदी सुरुवातीपासून तुम्ही ज्यांचा उल्लेख करत हा आपला पॉडकास्ट सुरू केला, आपण त्यांना या ठिकाणी आमंत्रित करूया.
हा. चालेल चालेल.
त्यांना तुम्ही कृपया बोलवा इथे.
हा चालेल चालेल. या ना.
मुलाखत सुरू झाली, बरेच प्रश्न विचारले, पण एकही प्रश्नाचं उत्तर यांच्याशिवाय पूर्ण झालेलं नाही. आणि त्यामुळे आमचा खरंच आमच्या या परिवाराचा आग्रह राहिला की त्यांच्याकडनंच जाणून घेऊया की यामागे त्यांची भावना काय होती. नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतं नेमकं की तुम्ही ह्या मूर्त्या घडवता आणि त्यामध्ये अशा पद्धतीने कलाकुसर करून ते मूर्त्या सजवता, काय नक्की भावना आहे तुमच्या मनामध्ये?
भावना म्हणजे सगळ्यात पहिलं श्रद्धास्थान आमचं गणपती बाप्पाच आहे.
खरंय.
कारण सुरुवात आमची चिंचपोकळीच्या चिंतामणीपासून होते आणि शेवटही तिथेच होतो.
तसं बघायला गेलं तर आम्ही कलाकार आहोत आणि असं गणपतीमध्ये क्षेत्रात करिअर करावं किंवा असं काहीच आमचं उद्देश नव्हता. पण लॉकडाऊनमध्ये परिस्थिती सगळ्यांचीच खराब होती.
खरंय, खरंय.
सो असं झालं की मला ना आम्ही पहिलं इंटरव्ह्यूज घ्यायचो. म्हणजे मी जसं तुम्ही इंटरव्ह्यू करताय तसं आम्ही इंटरव्ह्यू करायचो मूर्तिकारांचे.
<laughs> खरंय, खरंय.
आणि त्या ह्याच्यामध्ये मला आवड निर्माण झाली गणपती विषयी.
खरंय.
आणि माझं असं होतं की मला हे काम करायचंय.
बर.
म्हणजे भलेही मला काय म्हणतात असं अनुभव नसेल, पण मला ते करायचंय. आणि मला माहितीये की आपण एक कलाकार असल्यामुळे आपण कोणत्याही क्षेत्रात पटकन ग्रास्प करतो एखादी गोष्ट.
खरंय, खरंय.
आणि तेव्हा असं होतं <laughs> होतं, होतं, होतं.
अर्थात ती बुद्धीची देवता आहे, त्यामुळे तो आशीर्वाद आहेच आपल्या मागे.
तर माझं असं होतं की आणि बघून बघून आपण प्रत्येक गोष्ट ना शिकतो. आणि मी ते खूप ऑब्झर्व केलं होतं प्रत्येक ठिकाणी जेव्हा जेव्हा इंटरव्ह्यूला जायचे ना, तर मी खूप ऑब्झर्वेशन केलं की धोतर कसं नेसवतात, डायमंड कसं करतात, वर्क कसं करतात, पेंटिंग कसं करतात, या प्रत्येक गोष्टी मी बघितल्या होत्या. आणि मी याला ना नेहमी सांगायचं की आपण कुठेतरी जाऊया, म्हणजे स्वतःच ओपन करूया असं नाही, पण कुठेतरी कोणाकडे तरी जाऊया ना, एखादी मूर्ती करूया, असं आमचं व्हायचं. पण नंतर ना मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, लालबागमध्ये म्हणा किंवा MD कॉलेजच्या इथे पण कारखाने लागतात तिथे पण. पण ना असा अनुभव नसल्यामुळे कोणीही रिस्पॉन्स नाही दिला, की असं भीती असते की बाबा मूर्तीला हा हे होईल.
खरंय. नवीन ठिकाणी थोडीशी अडचणच होते.
मग नंतर याने खूप ऐकून घेतलं, तो म्हणाला की तुला करायचं आहे ना तर तू कर. मग कोविडमध्ये मी ऑनलाईन ऑर्डर्स घ्यायला सुरुवात केली. मी म्हटलं की चल करून तर बघूया आपल्याला जमतंय का म्हणून. मग ऑनलाईन ऑर्डर सुरुवात केली, ती मला मातीच्याच मिळाल्या तेव्हा, कारण कोविड होता तर घरीच विसर्जन करायच्या होत्या.
खरंय.
मग मातीपासून सुरुवात केली आणि मातीला सुरुवात केल्याच्या नंतर असं झालं की त्यांनी ड्रेपरीची डिमांड केली. तर मी म्हटलं की आता डायरेक्टली सुरुवात करायची आणि ती पण मातीवरती म्हटल्यावरती थोडंसं धाकधूक होती, पण म्हटलं की चल करूया. मग गणपती बाप्पाचं नाव घेतलं आणि सुरुवात केली. झाली. त्या वर्षी माझ्या जवळपास एक 10 एक मूर्त्या सेल झाल्या. आणि त्याच्या नेक्स्ट इयर माझी आई सीझनच्याच काळामध्ये ऑफ झाली ऍक्च्युली.
हो, सॉरी.
म्हणजे मला तो पण तो इन्सिडन्स आहे ना, मला इथे नमूद करावासा वाटतो. का? कारण त्या वर्षी आहे ना जवळपास गणपतीला एक 2-3 दिवस होते, खूप ऑर्डर्स होत्या. आणि माझी आई वारल्यामुळे असं झालेलं की ज्या ड्रेपरीच्या ऑर्डर घेतल्या होत्या किंवा जे एक्स्ट्रा काम घेतलं होतं ते तसंच पेंडिंग होतं, काहीच झालं नव्हतं त्याचं. इव्हन आम्ही डिलिव्हरीज पण घेतल्या होत्या बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जवळपास नालासोपारा, भाईंदर पासूनच्या डिलिव्हरी होत्या आमच्या, लालबाग पासून.
बापरे. हा.
आणि ते करायला हा आणि मी, आम्ही दोघंच होतो. मग झालं की करणार कसं? आम्ही इतके प्रयत्न केले, म्हणजे सगळ्यांच्या पाया पडलोय अक्षरशः, की कारण अशा परिस्थितीत <laughs> नाही, नाही, it's okay, it's okay.
खरंय, खरं. हे सांगताना अनुभव मी मगाशी प्रथमेश सॉरी मी तुम्हाला हे करतो, कारण तुमचा आईच्या संदर्भातला आता एक तुम्ही इन्सिडेन्स नमूद केला, त्यावेळेस तुमच्या हलक्या डोळ्याच्या कडा, तुमच्या आवाजामध्ये जो एक, कारण ते खरंच इमोशनल एक भाग आहे तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये.
<laughs> होतं.
Sorry, continue.
आणि तेव्हा असं झालं की आम्ही सगळीकडे ट्राय केलं की या, कारण अशा परिस्थितीत आपण घराच्या बाहेर नाही जाऊ शकत काम करायला.
पण कोणीच त्यावेळी रिप्लाय नाही दिला, कारण प्रत्येकाची कामं चालू असतात. अगदीच 2 दिवसावरती आलं होता गणेशोत्सव. आणि मग हा म्हणाला की काहीही झालं ना तुला यावं लागेल. मी म्हटलं अरे यार कालच I of झाले, कसं येऊ? आणि गणपतीचं काम आणि त्यावेळी असं होतं की यार कुठूनही काही म्हणजे कसंही करून मी एक्स्ट्रा पैसे द्यायला पण रेडी होते प्रत्येकाला, पण कोणी अवेलेबल नाही झालं.
खरंय.
शेवटी मला माझ्या वडिलांनी परवानगी दिली की तू जा, कारण म्हणजे आता पण हे होतं की ते माझ्या पाठीशी उभे राहिले आणि ते म्हणाले की तू जा आणि जी कामं आहेत ना ती कर आणि मग ये. आणि मी गेले, सगळी जी कामं आहेत ती मी कंप्लीट केली, डिलिव्हरीज दिल्या आणि मग मी घरी आले. त्याच्यानंतर पासून आतापर्यंत मला बाप्पाने इतकी साथ दिली आहे ना, म्हणजे भलेही पैशाचं पाठबळ नसू दे किंवा काही नसू दे. इव्हन यावर्षी पण असं झालं की आमचं आता यावर्षी लग्न झालं, पैशाचं पाठबळ नव्हतं. आम्ही लालबागमध्ये व्यवसाय केला गेली 5 वर्ष आणि आता लालबागमध्ये जर जागा घ्यायची झाली ना तर तितके पैसे आमच्याकडे नव्हते. शेवटी आम्ही यावर्षी आमचे जेवढे दागिने होते आम्ही सगळे विकले आणि
बापरे.
लग्न झाले,
प्रभादेवीमध्ये लग्न झालं,
लग्न झाल्या झाल्या पहिल्या वर्षामध्ये ते स्वाहा.
लग्न झाले, दागिने विकले.
सगळे विकले. म्हटलं लालबागमध्ये नाही, ऍटलिस्ट आपण प्रभादेवीमध्ये काहीतरी छोटंसं करू. कारण कसं आहे माहितीये, हे ना एक व्यसन आहे की ते तुम्ही एकदा स्टार्ट केलं ना तर तुम्हाला केल्याशिवाय म्हणजे राहवत नाही, अशातला भाग आहे.
नाही, खरंच आहे ते.
मग विकलं, जितके पैसे आले ना तितक्या पैशांचं हे मंडप वगैरे उभारलं. देवाच्या कृपेने आम्हाला आमची हक्काची जागा मिळाली यावर्षी.
खरंय.
आणि मग ह्याला म्हटलं की थोडंसं का होईना आपण सुरुवात करूया, थांबूया नको, पुढच्या वर्षी अजून मोठं करू, पुन्हा लालबागमध्ये जाऊ, पण सोडायचं नाही काही झालं तरी.
खरंय, खरंय.
आणि प्रथमेश असं आहे की म्हणजे आमची कॉलेजपासूनची ओळख आहे तसं म्हणायला गेलं तर. तो थिएटर करायचा, त्याला ह्याच्यामधलं काही माहित नाही किंवा काही नाही, पण तो इतका सपोर्ट करतो ना ह्या गोष्टीमध्ये की म्हणजे मॅनेज करणं, पैसे उभे करणं, हे सगळं मॅनेजमेंट करून देणं, मूर्त्या आणायला वगैरे मदत करणं. भले म्हणजे असं लोकांना दिसतं की मूर्त्या चांगल्या आहेत, सजवलेल्या चांगल्या आहेत, सिलेक्शन चांगलं आहे वगैरे, याच्यासाठी माझं कौतुक होतं नेहमीच. पण माझ्या मागे दरवेळी खंबीरपणे हा उभा असतो. म्हणजे आणि त्याच्याशिवाय ऍक्च्युअल मध्ये बघायला गेलं ना तर मी हे काय नाही, कारण मॅनेजमेंट नावाची पण एक जी मोठी गोष्ट असते ना ती हा करतो आणि त्याच्याशिवाय हे शक्य नाहीये.
खरंय, खरंय. खरंय, खरंय. हा सगळा प्रवास तुम्ही सांगताना माझ्या डोळ्यापुढे असे एक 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 स्लाइड्स अशा जात होत्या.
<laughs> हा.
तुम्ही एक हे सगळे अनुभव कथन करताना मला एक सांगितलं होतं की तुम्हाला कुठलाही अनुभव नाही या मूर्त्या बनवताना, पण मग एवढं मोठं आता जे तुम्ही हे साम्राज्यच म्हणू आपण त्याला, हे उभं करताय, याच्या मागे काय नक्की तुमचे म्हणजे डोक्यात काय काय विचार येतात आणि मूर्त्या घडवत असताना नक्की काय भावना असते तुमची?
हा. नाही. नाही.
भावना म्हणजे एकच असते की हा जो बाप्पा आहे, म्हणजे सगळ्यात पहिला वर्ष मी याच्यामध्ये सांगेन थोडं मागे जाऊन, की जेव्हा गाठीशी काहीच अनुभव नव्हता तेव्हा आम्ही फक्त सजवत होतो, की लोक कसे सजवतायत, मार्केटमध्ये काय चालतंय, काय ट्रेंडिंग आहे, हे बघत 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 आम्ही सजवत होतो. पण आहे ना, एक दोन इन्सिडन्स तेव्हा असे झालेले मातीच्या मूर्त्यांचे की त्यांना अनुभव नव्हता आणि त्यांनी मातीच्या मूर्त्या बुक केल्या, घेऊन जाताना रस्त्यामध्ये त्या खंडित झाल्या. ते पुन्हा आले आणि आमच्याकडे मग काही मूर्त्या होत्या एक्स्ट्रा, त्या आम्ही त्यांना दिल्या. पैसे वगैरे काही आम्ही घेतले नाही, कारण शेवटी भावना असतात त्या, आपण त्याची किंमत नाही करू शकत.
खरंय. अगदी.
सो मग त्यांना आम्ही त्या दिल्या. आणि नंतर एक दोन मूर्त्यांचे इन्सिडन्स असे झालेले एकदम मायनर होते की नखांना कलर नव्हता एका दोघांच्या, किंवा जे आपण लटकन लावतो, बरीच
बरंच गणपतीच्या मूर्तीमध्ये बरीच डिटेलिंग लागते.
डिटेलिंग आहे.
कामं असतात आणि एक दोघांची ना लटकन लावायची राहिलेली, तर ना तेव्हा असं झालेलं की थोडं मिसकम्युनिकेशन झालं. आणि मग त्याच्यानंतर आम्हाला ह्या गोष्टी रिअलाइज झाल्या की बाप्पाला सजवणं हे फक्त काम नाहीये, बरोबर?
खरंय.
कारण प्रत्येक जण येतो, तो वर्षातून एकदा गणपती बाप्पा आपल्या घरात येणार आहे, यासाठी कोण कोण काय काय खटाटोप करतं हे त्यामागचं त्याचं ज्याचं त्याचं प्रत्येकाला माहिती असतं की तो काय ऍडजस्टमेंट करून त्याला घरी आणतो.
खरंय. प्रत्येकाचा गणपती युनिकच असतो.
युनिकच असतं.
बरोबर. आणि प्रत्येकाला माहिती असतं की तो समजा कोणाचा पेमेंट नाही येत, कोणाचा 3-3 महिने पेमेंट नाही येत, कोण कर्जात असतं, कोण काय असतं, तो काय ऍडजस्ट करतो, किती पैशाला गणपती आणतो, त्याच्यासाठी काय घरी आरास करतो, म्हणजे त्याच्या त्या भावना असतात ना, त्याच्या अख्ख्या फॅमिलीच्या भावना असतात.
खरंय.
सो आम्ही तेव्हापासून इन डिटेल प्रत्येक की कुठे कलर निघालाय का, कुठे टचअप राहिलाय का, ह्याच्या यांनी सांगितलेली सगळी
थोडं मायन्यूट चेंजेस सगळे बघत तुम्ही
हा,
सगळे सगळे सगळे
करता.
सगळे सगळे.
ते बघावेच लागतात. कारण कसं असतं, आयत्या वेळेला समजा जेव्हा कस्टमर समोर येतो तेव्हा तो एकटा नाही येत, त्याची अख्खी फॅमिली असते. आणि जेव्हा बुकिंग करतो तेव्हा तो एकटा येतो. मग तो त्याच्या बघण्याच्या नजरा आणि त्याच्या फॅमिलीच्या बघण्याच्या त्या नजरा याच्यामध्ये खूप तफावत असते.
खरंय, खरंय.
मग ते जेव्हा 10 डोकी चालतात ना, मग तेव्हा आपण त्यांना चान्स नाही द्यायचा नाव ठेवायला की बाबा मूर्ती तुमची टॉप टू बॉटम अपडेटच असली पाहिजे, की ठेवल्या ठेवल्या ते एकदम प्रसन्न झाले पाहिजेत बघता. किंवा लास्ट इयरचा इव्हन इन्सिडन्स माझा असा आहे की 3-4 कस्टमर अक्षरशः माझ्या दुकानात रडले होते की मूर्ती बघून इतकं त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आणि त्यांना बघून आम्हाला रडायला आलं होतं.
खरंय. हा अनुभवच वेगळा असतो मुळात.
असं झालं. म्हणजे अनुभव फार येतात. म्हणायला गेलं ना तर या खूप छोट्या गोष्टी आहेत ज्या जे लोक मानतात ते म्हणतात, नाही म्हणत त्याला काहीच व्हॅल्यू नाहीये.
खरंय, खरंय. आता राज्य शासनाच्या निर्णयांकडे आपण येऊया.
नक्की.
जे प्लास्टर ऑफ पॅरिसचे मूर्त्या, शाडूच्या मातीच्या, अख्ख्या मातीच्या मूर्त्या या संदर्भात जो काही वाद चालू आहे आणि अजूनही तो तसाच प्रलंबित आहे.
बरोबर.
मूर्तिकार संघटनेच्या वतीनं सुद्धा मला वाटतं मागेच पेपरमध्ये या बातम्या सगळ्या आल्या होत्या आणि तुम्ही देखील आता मूर्तिकार या झोनमध्ये आहात, तर त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की या सगळ्या शासनाच्या निर्णयाबद्दल तुमचे काय मतं आहेत?
बरोबर.
पहिली गोष्ट माझं मत असं आहे की मी कोविडचा अनुभव सांगितला तुम्हाला मागाशीच की <clears throat> 35 ते 40 लाख महाराष्ट्रातील लोक यावर अवलंबून आहेत. 35 ते 40 लाख घरं अवलंबून आहेत. मग खूप लोक बोलतात की पीओपीच्या नाही पाहिजे, मातीच्या पाहिजे. जर पीओपीच्या मूर्त्या खरंच बंद झाल्या तर ते 40 लाख लोकांचा विचार हे जे पर्यावरणवादी आहेत ते करणार आहेत का?
खरंय, खरंच आहे,
कोण नाही करणार विचार, ते रस्त्यावर येणार. फक्त आपण बघतो पेण आणि हमरापूर नाही, अख्खा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रातून मूर्त्या बाहेर जातात. आता बाहेरच्या देशात सुद्धा आपले मराठी माणसे ती खूप लोक व्यवसाय करतात बाहेरच्या देशात, ते सुद्धा मूर्त्या इथून घेऊन जातात.
खरंय.
जर ह्या मूर्त्या बंद झाल्या तर ते काय व्यवसाय करणार, गदा येऊ शकते.
त्यावरती पण गदा येऊ शकते या सगळ्या
ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. खूप गरीब लोक आहेत त्याच्यात. आपणच नाही, आता आपण सगळे मुंबईमधले आहोत, पण खेडेगावात पण हा व्यवसाय खूप जोरात असतो, चालतो. म्हणजे फक्त गणपतीच नाही विकत, गणपतीवर शाल विकतात, नारळ विकतात, दागिने विकतात, हातातले शस्त्र विकतात, फुलांच्या माळा विकतात, बऱ्याच गोष्टी याच्यावर अवलंबून आहेत.
वेगवेगळे एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्ये. खरंय,
मग आमचं पहिल्यापासून मत आहे की या गोष्टी बंद नाही झाल्या पाहिजे. अच्छा, एक सरकारचं त्यासाठी धन्यवाद की त्यांनी विसर्जनाची पद्धत बदलली. खूप चांगलं केलंय की आपण कृत्रिम तलावात छोट्या मूर्त्या विसर्जन करू, ही खूप संकल्पना चांगली आहे. त्याच्यामुळे काय झालं की सगळ्यांच्या रोजगारावर जी गदा येत होती ती आता येत नाहीये. आणि राहिला गोष्ट मोठ्या मूर्त्यांचा, तर आता मला माहिती 30 तारखेला तो पूर्णपणे सॉल्व्ह होणारच आहे.
खरंय,
ते खूप चांगल्या प्रकारे ते सॉल्व्ह पण करतील. पण ही खरंच खूप मोठी खंत होती की आम्ही 2016 पासून हा विषय ऐकत आलोय. मी स्वतः तेव्हा मी किती लोकांचे इंटरव्ह्यू घेतले आहेत पीओपी बद्दलचं, मातीबद्दल, मातीवाल्यांचे पण आम्ही इंटरव्ह्यू घेतले. त्यांच्याशी पण आम्ही संकल्पनेशी मांडलेली की आपण जोपर्यंत पुढे जात नाही, की आता भलेही एक मूर्तिकार मातीच्या मूर्त्या विकतोय, तो 100च बनवू शकतो वर्षभरात, तो 500-600 मूर्त्या नाही बनवू शकत.
खरंय.
मग त्यासाठी आपल्याला काय ते पाऊल पुढे टाकायचं, मग पीओपी गरजेचं आहे. आता माझ्याकडे 40 मूर्त्या आहेत, पण बाकी पीओपीच्या मूर्त्या आहेत, बाकी अर्ध्या मातीच्या मूर्त्या आहेत. मग याच्यामध्ये एक फरक असतो की काही मूर्त्या आल्यामुळे आम्हाला पण थोडा त्याचा सपोर्ट मिळतो की आपण या मूर्त्या सजवूया. आणि राहिली गोष्ट कस्टमरची की सगळ्यांनाच मातीच्या मूर्त्या नाही परवडत,
नाही परवडत. ते हेवी सुद्धा खूप बऱ्याच असतात.
हेवी असतात,
हेवी असतात आणि कॉस्टली पण तितक्याच असतात. म्हणजे जितकं वजन असतं तितक्या त्या कॉस्टली पण असतात. आणि मुंबईमध्ये जर बघायला गेलो तर आपली 10 बाय 10ची घरं असतात, त्यात त्या मूर्त्या सांभाळणं लहान मुलांपासून किंवा हे फार अवघड जातं.
खरंय, खरंय, खरंय. अवघड जात,
मग म्हणून त्याच्यामुळे पीओपी हा बेस्ट पर्याय आहे. आपण त्याला हवं तसं काम पण करू शकतो, हवं तसं कमी स्वस्तामध्ये विकूही शकतो आणि त्याचं विघटनही तितक्याच तत्परतेने हा सरकारने आता केलेलं आहे.
लवकर होतं. आणि आताही कृत्रिम तलावांचे बरेच
बरोबर
बरेच उपलब्ध आहेत.
पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहेत.
आहे.
मला सांगा, या मूर्त्यांची रेंज कितीपासून असते आणि कितीपासून ती, म्हणजे त्याचं हायेस्ट कॉस्ट कितीपर्यंत तुम्ही ठेवलेली आहे?
आता आपल्याकडे यावर्षी फक्त 1.5 फुटापासून मूर्त्या आहेत, 1.5 ते 2 फुटाच्या. दरवर्षी आपल्याकडे 4 फुटापर्यंत असतात, जेव्हा लालबागमध्ये होतं शॉप. तर या वर्षीची रेंज आपल्याकडे 3.5 पासून सुरू आहे.
अच्छा,
जास्तीत जास्त आता मातीच्या मूर्त्या जर पकडला तर 10,000 पर्यंत होऊन जातात.
तर त्या कॉस्टली जातात. अच्छा. आणि कधीपासून हा शॉप म्हणजे तुम्ही उघडला, त्याच्यापासून आतापर्यंत काय तुमच्याकडे म्हणजे ग्राहकांचा कसा रिस्पॉन्स आहे?
उत्तम आहे, उत्तम. म्हणजे मी तर असं म्हणेन की प्रभादेवीकर आणि वरळीकर हे जे दोन आहेत ना, यांचा उत्तम रिस्पॉन्स मिळाला. म्हणजे आमच्या मनात खूप धाकधूक होती की तिथून इथे येतोय, कारण मार्केट सोडून आपण वेगळ्या ठिकाणी जातो तर.
खरंय, खरं. मी ऑफिसला जाताना ना मी कायम म्हणजे मी गाडी थांबवून इथे हे शॉप पाहिलं, त्यांच्याशी भेट घेतली आणि माझा जाण्याचा रस्ता हाच आहे, मी राहतो प्रभादेवीतच.
<laughs> अच्छा.
म्हणजे अगदी तुम्ही चिंतामणीची जागा सोडून इथे सिद्धिविनायकाच्या दारात हा कार्यक्रम सगळा तुम्ही मांडलेला आहे आणि त्याला खरंच सिद्धिविनायकाची एक आशीर्वाद आहे, कृपा आहे त्याची.
कृपा आहे, आशीर्वाद.
मंडळी, ज्यांनी जिद्दीतून आणि आवडीतून हा व्यवसाय उभा केला या पिंगळे दाम्पत्याला सिद्धिविनायकाच्या चरणी त्यांच्या या सगळ्या मनोकामना पूर्ण होत ही या पॉडकास्टच्या माध्यमातून, या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून आम्ही एक प्रार्थना करतो. त्यांचा हा व्यवसाय उत्तरोत्तर वाढत जावो ही मनोकामना व्यक्त करतो आणि त्यांनी आम्हाला त्यांच्या या सगळ्या बिझी शेड्यूलमधून जो वेळ दिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि Nikhil Chavan Original या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.